नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे स्प्रेडइट या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण महाराष्ट्रातील बेरोजगारीच्या गंभीर परिस्थितीवर चर्चा करणार आहोत, जी प्रामुख्याने तरुणांकरिता चिंताजनक ठरत आहे आणि भविष्यात ही स्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र सरकारने अलीकडेच एक महत्त्वाची आकडेवारी जाहीर केली असून या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात सध्या तब्बल एकोणतीस लाख तरुण रोजगाराच्या शोधात आहेत. ही संख्या केवळ एक आकडेमोड नाही, तर आपल्या राज्यातील लाखो तरुणांच्या भविष्याची आणि स्वप्नांची चिंता दर्शवते. सरकारने या आकडेवारीत नेमकं काय म्हटलं आहे, तुमच्या जिल्ह्यात सध्या किती तरुण बेरोजगार आहेत, हे चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सरकारने सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रातील कौशल्य विकास विभागाच्या नोंदणीनुसार सुमारे एकोणतीस लाख तरुणांनी मागील काही महिन्यात रोजगारासाठी नोंदणी केली आहे. या आकड्यांमध्ये पदवीधर आणि उच्च शिक्षित तरुणांचा मोठा भाग आहे. पंधरा ते एकोणतीस वयोगटातील तरुणांमध्ये बेरोजगारीचा दर सुमारे दहा पॉईंट आठ टक्के असून पदवीधरांमध्ये हा दर अकरा पॉईंट तीन टक्क्यांपर्यंत पोहोचतो. ग्रामीण आणि शहरी भागांमधील फरक याबाबत बोलायचं झाल्यास राज्यातील ग्रामीण भागात अजूनही साठ टक्के लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. त्यामुळे रोजगाराच्या संधी कमी असतात. तरुणांना शहरी भागाकडे स्थलांतर करणे भाग पडते. शहरी भागात रोजगाराच्या संधी जास्त प्रमाणात असल्या तरी त्यातही मोठ्या प्रमाणात स्पर्धा आहे. या व्यतिरिक्त सरकारी योजनांचा प्रभाव देखील पाहता राज्य सरकारने बेरोजगार तरुणांसाठी विविध योजना सुरू केल्या आहेत. यामध्ये दहावी उत्तीर्ण तरुणांना सहा हजार रुपये, I T I आणि डिप्लोमा धारकांना आठ हजार रुपये आणि पदवीधर तरुणांना दहा हजार रुपये स्टायपंड दिले जाते. मात्र या योजनांचा लाभ किती तरुणांपर्यंत पोहोचलाय हे अजूनही स्पष्ट नाही. ग्रामीण भागातील बेरोजगारीची स्थिती पाहता महाराष्ट्रातील काही मोठे भाग जसे की मेळघाट येथे उच्च शिक्षित तरुण बेरोजगारीमुळे शेतीकडे परतले आहेत किंवा मजुरीचे काम करत आहेत. ही स्थिती पाहता त्यांच्या शिक्षणाच्या आणि मेहनतीच्या अपेक्षांनुसार योग्य ठरत नाही. आता जिल्हानिहाय बेरोजगारीची सध्याची स्थिती पाहूया. अकोला जिल्हा एक लाख चारशे सात, अमरावती एक लाख एकोणीस हजार सातशे चाळीस, छत्रपती संभाजीनगर एक लाख चोपन्न हजार चारशे सत्तेचाळीस, बुलढाणा एक लाख शेहेचाळीस हजार पाचशे पंचावन्न, जळगाव एक लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे एकोणतीस, नागपूर एक लाख बावन्न हजार आठशे सत्तावन्न, नाशिक एक लाख सत्तेचाळीस हजार चारशे सत्त्याण्णव, पुणे एक लाख अडतीस हजार आठशे चौऱ्याऐंशी. मंडळी, एकोणतीस लाख बेरोजगार तरुण ही केवळ एक आकडेवारी नाही, तर आपल्या राज्याच्या भवितव्याची चिंता आहे. या समस्येवर काम करण्यासाठी सरकार, उद्योग आणि समाजाने एकत्र येऊन काम केले पाहिजे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर कृपया लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.